जय शिवराय. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत Tea Time Snacks. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप रवा. रवा बारीक किंवा मोठा कसाही चालेल. रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तयार केलेले रव्याचे पीठ एका भांड्यात काढून घ्यायचे. त्यावर 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. पीठ मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये 2 चमचे तेलाचे मोहन टाकायचं. पीठ हाताने एकजीव करा. कोमट पाणी घेऊन पीठ एकजीव मळून घ्या. पीठ जरा सैलच मळायचं. पीठ मळून झाल्यावर 10 मिनिट भिजायला वेळ द्या. 10 मिनिटांनंतर पीठ जरा हाताने मळून घ्या. चपातीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याची चपाती लाटून घ्यायची.
जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. तेल गरम होईपर्यंत गॅस हाय ठेवायचा आणि नंतर काप टाकल्यानंतर तो मीडियम करायचा. तेलात टाकल्यावर काप आपोआप सुट्टे होतात. मीडियम गॅसवर लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजण्यासाठी 6 ते 7 मिनिट लागतात. अशा प्रकारे सर्व काप भाजून घेऊया. आता तिखट आणि चटपटीत स्नॅक्स तयार करूया. एका डब्यामध्ये लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घेऊन त्यामध्ये स्नॅक टाकून झाकण लावून हलवून घ्यायचं.
हे झाले आपले तिखट स्नॅक्स. दुसऱ्या डब्यामध्ये चाट मसाला, काळी मिरी पावडर, ओरेगॅनो आणि हळद टाकून स्नॅक टाकून त्यामध्ये हलवून घ्यायचं. आणि आपले चटपटीत स्नॅक्ससुद्धा तयार झाले. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.